महाराष्ट्रातील एकमेव अपक्ष खासदार navneetrana यांनी नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये नुकताच प्रवेश केला. राणांनी प्रवेश केल्यानंतर भाजपने अमरावतीमधून त्यांची उमेदवारी देखील जाहीर करून टाकली. अमरावती लोकसभेमधून navneet rana यांची उमेदवारी जाहीर होताच अमरावती मतदारसंघात जणू भूकंपच आलाय. भारतीय जनता पक्षाच्या किंवा महायुतीच्या कुठल्याही उमेदवाराचा एवढा विरोध कधी झाला नसेल तेवढा विरोध अमरावतीमध्ये navneet rana यांचा होत आहे. प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी navneet rana यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर राणांना पाडण्यासाठी जे करता येईल ते करू असं विधान केलंय. बच्चू कडू आणि राणा दाम्पत्याचा संघर्ष हा नवा नाही. अनेकदा राणा आणि कडू यांच्यात एकमत करण्याचा प्रयत्न भाजपकडून करण्यात आला, तरी देखील बच्चू कडू यांचा राणांना विरोध कायमच आहे. ज्यांनी भाजप कार्यकर्त्यांना मारहाण केली, भाजपची कार्यालय फोडली, अशांना महायुतीकडून तिकीट मिळतं, ही भाजपची लाचारी आहे असं कडू म्हणाले. एवढंच नाही तर राणांचा विरोध करण्यासाठी महायुतीतून बाहेर पडायची वेळ आली तर तोही निर्णय आम्ही घेऊ असं विधान देखील त्यांनी केलं. अखेर बच्चू कडू यांनी राणांविरोधात आपला उमेदवार लोकसभेच्या रिंगणात उतरवलाय. ठाकरे गटाचे नेते दिनेश बूब यांनी प्रहार पक्षामध्ये प्रवेश केलाय. तसेच प्रहार पक्षाकडून त्यांना लोकसभेची उमेदवारी देखील जाहीर करण्यात आली आहे. परंतु राणांना पाडण्याच्या नादात बच्चू कडूंचाच गेम होण्याची शक्यता आहे. 2019मध्ये navneet rana यांनी राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या पाठिंब्यावर शिवसेनेच्या आनंदराव अडसूळ यांचा पराभव केला होता. navneet rana यांना 5,10,000 तर आनंदराव अडसूळ यांना 4,73,000 मते मिळाली होती. तसेच वंचितचे उमेदवार गुणवंत देवपरे यांना 65,000 मते मिळाली होती. या निवडणुकीत navneet rana फक्त 36,000 मतांनी निवडून आल्या होत्या. गुणवंत देवपुरे यांच्यामुळे मतांची विभागणी जर झाली नसती तर कदाचित निकाल वेगळा लागला असता. यावर्षी navneet rana यांच्या विरोधात काँग्रेसचे बळवंत वानखडे यांना उमेदवारी दिली आहे. वंचित बहुजन आघाडीने देखील स्वतंत्र लढण्याची भूमिका घेतल्याने प्राजक्ता पिल्लेवाल यांना उमेदवारी दिली आहे. बच्चू कडू यांनी देखील आपला स्वतंत्र उमेदवार दिलाय. एवढंच नाही तर शिवसेना शिंदे गटाचे आनंदराव अडसूळ अपक्ष उभे राहू शकतात. म्हणजे navneet rana यांच्या विरोधात असलेली मते ही अडसूळ, काँग्रेस, वंचित आणि प्रहार या पक्षांमुळे फुटू शकतात. या मतविभागणीमुळे नक्कीच navneet rana यांना फायदा होऊ शकतो. त्यामुळे राणांना पाडण्याच्या नादात राणांच्या विरोधकांचाच मोठा गेम होऊ शकतो. navneet rana यांच्या विरोधकांमुळेच त्यांचा विजय होईल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.